त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, एक पाखरू असते, त्या पाखराच्या चुंचीमध्ये एक मांसाचा तुकडा असतो. त्या मांसाच्या तुकड्यामुळं त्याच्या अंगावर बरेच प्राणी पाखरं पडतात, त्याला त्रास देतात. मग तो काय करतो, ते मांसाचा तुकडा टाकून देतो आणि एका झाडावर जाऊन बसतो आणि सुखी होतो. त्यानं त्याची आसक्ती सुटली सोडली त्यानं. त्याला त्याच्याजवळ जे तुकडा होता तर त्या तुकड्याची त्याला आसक्ती होती आणि सर्वच प्राण्यांना त्या तुकड्याची आसक्ती होती. आणि त्या आसक्ती असल्यामुळं ते त्या प्राण्याच्या पाखराच्या मागं लागले होते. हा सोडायला तयार नाही, ते त्याच्या मागं लागले आणि मग शेवटी याचा नाईलाज झाला, यानं सोडून दिलं आणि सुखी झाला. तर तसं आसक्ती ही माणसाच्या जीवनामध्ये जी आसक्ती आहे ती दुःखाचं मूळ आहे. एखाद्या माणसानं एखाद्या बाईसंग लग्न केलं, लग्न झाली झाल्यावर ती बाई त्या बाईला त्यानं त्याचं मानलं. वास्तविक ती बाई आईवडिलाच्या घरी होती त्यावेळेस तिचा हात तुटला काय, पाय तुटला काय, याला दुःख होणार होतं का? नाही. परंतु ज्यावेळेस ती याच्या घरी आली, यानं तिला म्हणजे माझं हे मानलं, माझं मानलं, त्याचं मानलं आणि त्यामध्ये आसक्ती आहे, त्याच्यामध्ये आसक्ती जुटल्या गेली त्याची आणि ती आसक्तीमुळं ते दुःखाचं, आसक्ती ही दुःखाचं मूळ आहे आणि आसक्तीमुळं त्याला ते दुःख होतं आहे. तर असं अनेक प्रकारच्या आसक्त्या आहेत. आपल्या मी ज्यावेळेस नोकरीला होतो त्यावेळेस सिटीला राहायचो मी आणि खेड्यात माझं घर घर होतं, दार होतं, शेत होतं. आता त्या शेतामधले झाडं होते, शेतामध्ये आंब्याचे झाडं होते, तर लोक मला याचे सांगायचे, तुमचे आंबे नेले लोकांना तोडून, मला दुःख व्हायचं.
तुमचं त्या शेतामधलं झाड तोडून नेलं, मला दुःख व्हायचं. तर कारण माझी त्या शेतामध्ये आसक्ती होती, त्या झाडामध्ये माझी आसक्ती होती आणि जी आसक्ती होती तेच खरं दुःखाचं मूळ होतं माझं. मग मी ते शेत विकलं. शेत विकल्यानंतर शेत काय तिथून गेलं का कुठं? नाही, शेत जागीच आहे. परंतु त्या शेतामधली जी आसक्ती होती माझी ती निघून गेली. आणि आता त्या शेतामध्ये त्या शेतातलं झाड जरी कोणी तोडून नेलं किंवा काही केलं त्या शेताला तर मला दुःख होणार आहे का? नाही. मग ही जी आसक्ती आहे, आपण मानलेपणाचं दुःख आहे, आपण त्याला आपलं मानतो हेच दुःख आहे. तुमचं जे शरीर आहे ते शरीर तुमचं आहे का? अजिबात नाही. ते पंचमहाभूताचं आहे आणि देह हा काळाचा. आणि तुमच्याजवळ जे धन आहे ते तुमचं धन आहे का? नाही, अजिबात नाही. धन हे कुबेराचं आहे, देह हा काळाचा आहे, धन कुबेराचं आहे. तर तुमचं आहे का ते? नाही. पण तुम्ही ते मानलं आहे तुमचं, आणि ते मानल्यामुळंच त्याच्यात तुमची आसक्ती आहे आणि ती आसक्ती ही दुःखाचं मूळ आहे. मग ही आसक्ती आपली सुटली पाहिजे. आज जो साधक आहे, जो परमेश्वर, ज्याला परमेश्वर पाहिजे, त्याच्याजवळ स्थावर जंगम मालमत्ता पाहिजे नाही. त्याच्याजवळ स्थावर मालमत्ता पाहिजे नाही, जंगल मालमत्ता पाहिजे नाही. कारण स्थावर जंगल मालमत्ता जंगल मालमत्ता त्याच्याजवळ असन तर त्याला दुःख त्या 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 स्थावर मालमत्तेला, जंगल मालमत्तेला क्षती जर पोचली तर त्याला दुःख होणार आहे. म्हणून ते दुःख जर व्हायचं नसलं आणि परमेश्वरामध्ये मन लावायचं असलं तर मन लावायचं असेल तर ही आसक्ती सुटली पाहिजे. जशी माझी आता शेत तिथंच आहे, पण त्या शेतामधली माझी जी आसक्ती होती ती सुटलेली आहे आणि त्यामुळं मला त्यातलं आता दुःख होत नाही. त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक गोष्टीची आसक्ती सुटली पाहिजे. आपलं घर आहे ते आपलं घर आपलं नाही असं वाटलं पाहिजे. जसं मला आता वाटायला की शेत माझं नाही, तसं तुम्हाला घर माझं नाही वाटलं पाहिजे. माझं माझं घ कोणीच माझं नाही असं वाटलं पाहिजे. जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईक आपल्याला आपले वाटतात, पण ते आपल्याला आपले नाही वाटले पाहिजे. आपले म्हणजे ते आपले नाही वाटले पाहिजे. आणि खरंच वास्तविक ते आपले नाहीत. हा आपला भ्रम आहे. आपण मानतो आपले, तो आपला भ्रम आहे, तो आपला अज्ञान आहे. आणि ह्या अज्ञानरूपी चिखलातून आपण बाहेर निघ निघतो त्यावेळेस आपल्याला परमेश्वराची परमेश्वरामध्ये मन आपलं लागत आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यदा ते मोह कलिनम बुद्धिर्वेती तरीक्षती. ज्यावेळेस तुझं ह्या मोहरूपी चिखलातून तुझं मन बाहेर निघन यदा ते मोहकलीला बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंताशी निवेदम श्रोतव्यसे श्रोतशी, तेव्हा तुझं मन परमेश्वरात लागत. पुन्हा दुसरी गोष्ट त्याने सांगितली की आपला जे वेद आहेत तर त्या वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की वेद पठण करा, तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल. आणि स्व त्रैविध्या माम सोम किंवा त्रैविध्या माम सोम पापुत पापा यद्यरिष्ट स्वर्गतीम प्रांथयन्ते ते पुण्यमाशाद सुरेंद्र लोक मस्तंते दिव्यान देवदेव भोगान ते तर भुक्त स्वर्गलोकमेशानम शून्य पुण्यमर्त्य लोक मिशंती एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला म्हणते. आणि त्या स्वर्गलोक त्रि तीन विद्याचा त्रैविद्या माम सोम पापुत पापा म्हणजे तीन विद्याचा अभ्यास करतात आणि स्वर्गाची प्रा स्वर्गाला जातात, तिथलं भोग भोगतात आणि पुन्हा खाली येतात आणि गतागतम आणि कामकामामध्ये पडतात. तर हे ज्यावेळेस आपल्याला हे वेदाच्या श्रुतीमधून आपलं मन बाहेर निघल, श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थाशिशी निश्चला समाधावचला बुद्धी तदा योगमवापशिशी. तू ज्यावेळेस ह्या वेदाच्या अलंकारित भाषेतून तुझं मन वेगळं होईल, ज्यावेळेस अलंकारिक भाषा तुला त्या वेदाची पटणार नाही आणि जोपर्यंत पटन तोपर्यंत तू ते त्यातच उरफटून राहशील, त्या मोहकलिलामध्ये उरफटून राहशील. पण ज्यावेळेस तुला कळत की हे वेद वेदाचं जे स अलंकारित भाषा आहे ही खोटी आहे, ती भुलाव आहे, भूल भुलाई आहे, हे तुला जेव्हा कळत तेव्हा आणि तू जेव्हा बाहेर निघशील तेव्हा तुला परमेश्वराच्या मध्ये परमेश्वराच्या चिंतनात मन लागेल आणि तू तुझं मन एकाग्र होईल. तर असं श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला ज्ञान दिलं. मग अर्जुनाला देवा स्थितप्रज्ञ का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभासित किमासित ऊर्जेत किम. तो एकाग्र बुद्धी झालेला माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो आणि असं त्यांनी विचारलं. आणि पुढं त्याच्या पुढंच श्रीकृष्ण महाराजानं त्याला सतरा श्लोकातून उत्तर दिलं. ते उत्तर आपण उद्या बघू. तोपर्यंत मायबाप ह्या मोहकलिलामधून बाहेर निघा. जे अज्ञान आपल्याला जे आलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं आपण प्रत्येक गोष्टीची आसक्ती जी आपल्याला आलेली ती आसक्ती सोडा. आसक्ती सोडली, आसक्ती ही दुःखाचं मूळ आहे. आसक्ती जवळ तुमची सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला परमेश्वरामध्ये मन लागत नाही, त्या त्यातच मन लागन तुमचं, परमेश्वरामध्ये मन लागत नाही. म्हणून परमेश्वरामध्ये मन लागायचं असेल तर ह्या आसक्ती सोडा. हे माझं काही नाही, इथं माझं काही नाही, मी एकटाच आहे, एकलाच आलो आणि एकलाच मी जाणार आहे, याचा विचार करा. आणि मायबाप परमेश्वरामध्ये मन लावा आणि प आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं हे Deval official group channel आहे, ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.